नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाचे पत्र दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन देयके सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता राहिलेला एक दोन तीन व चौथा हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत. मित्रांनो, सदरील पत्र हे ज्या शिक्षकांच्या सातव्या वेतन आयोगाचे पाच हप्ते अद्यापपर्यंत अदा करण्यात आले नाहीत किंवा काही कारणास्तव राहिले असतील तर अशा शिक्षकांची सातव्या वेतन आयोगाचे पाचही हप्ते अदा करण्यासंदर्भातील ह्या सूचना या पत्रानुसार देण्यात आल्या आहेत. पाहूया काय आहेत सूचना. पत्रात म्हटले आहे की उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्र पाहावे. संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार काही लेखाशीर्षकाचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षकाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. सबब लेखाशीर्षक एकोणीस शून्य एक एकोणीसशे अठ्ठेचाळीस एच नऊशे त्र्याहत्तरमध्ये मयत सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला दुसरा तिसरा व चौथा हप्ता राहिलेला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. तसेच संदर्भ पत्रान्वये लेखाशीर्षक चौवेचाळीस दोन सत्तेचाळीस आठ तेहतीस एकोणऐंशी पाचशे शहात्तर पाचशे एकोणपन्नास पाचशे एकतीस पाचशे अठ्ठावन्न चारशे एकोणसत्तर पाचशे दोनमध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आला आहे. परंतु सदर लेखाशीर्षकामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता काही कारणास्तव अदा करणे बाकी असल्यास खातरजमा करून त्यांचेही सातवा वेतन आयोगाचा पहिला दुसरा तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. भविष्यात सातवा वेतन आयोगाचा पहिला दुसरा तिसरा चौथा व पाचवा हप्त्यावर तक्रार निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी. माननीय शिक्षण संचालक यांच्या मान्यतेने असे आदेश आनंद दानी, प्राथमिक शिक्षण उपसंचालक, अंदाज व नियोजन, माध्यमिक व उच्च माध्यमिक. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या ठिकाणावरून हे पत्र आपण डाउनलोड करून घ्यावे.